नमस्कार. मैदान होते उद्या झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि या मैदानात एक ओपनचं मैदान आहे आणि महाराष्ट्रातील जवळपास सगळे टॉपचे नंदी येणार आहेत आणि नक्कीच बघूया कोणकोणते टॉपचे बैल येणार आहेत आणि ते बैल कोणकोणत्या बैलासोबत पळणार आहेत. आणि नक्कीच आजचे दोन पैरे खरे ठरले म्हणजेच मी काल एक व्हिडिओ केला होता आणि रात्री सगळ्या महाराष्ट्राला मी सांगितलं होतं की एम एम नानांचा राजा आणि रैना ही जोडी पळेल आणि नक्की ती जोडी पळाली. आणि दुसरी एक जोडी बावीस अकरा सोन्या आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचं कॉकटेल. नक्कीच पैरे एक अंदाजित सांगत असतो मी आणि नक्कीच ज्यावेळेस फिक्स असतील त्यावेळेस फिक्स असतो ती. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये जवळपास एक पाच ते सात पैरे फिक्स आहेत, बाकीचे बघूया अंदाजित आहेत, जर ठरले तर ठरले खरे. एक नंबरचा पैरा हा फिक्सच आहे, पोस्ट पडलेली आहे आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुरचा आज जरी पराभव झाला असला तरी एका पराभवाने तो संपत नसतो, कारण की त्या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. आणि नक्कीच आज उद्या मैदानात बकासूर पळतोय झरेकरांचा हिंद केसरी घाट्या या बैलासोबत. आणि घाट्या सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो एक बैल हिंद केसरी बैल आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असतो. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बकासूर सुद्धा पळतोय आणि बकासूरचा पैरा घाट्या या बैलासोबत. आणि नक्कीच ही जोडी उद्या सबंध महाराष्ट्राला उद्या गुलालामध्ये नक्कीच दिसेल. सगळ्या लोकांचे, सगळ्या महाराष्ट्रातील लोकांचे बकासूर फॅन्स आहेत तेवढ्यांना आज नाराजगी झाली, बकासूरचा पराभव झाला, त्यामुळे असू द्या, चला खेळा खेळामध्ये हार जीत होत राहते. बकासूर आणि घाट्या उद्याच्या मैदानामध्ये ही फिक्स आहे, म्हणजे एक हजार एक टक्के ही जोडी पळणार आहे. दोन नंबरचा पायरा आहे नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि तो पाखऱ्या पळणार आहे संतोष तोडकर छत्रपती संभाजीनगर यांच्या साई या बैलासोबत. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एक सगळे टॉपचे बैल टॉपच्या पायऱ्यात आहेत आणि नक्कीच साई आणि पाखऱ्या ही जोडी उद्या कमाल करेल की काय बघूया उद्याच्या मैदानामध्येच. तीन नंबरचा जो अंदाजित पैरा आहे तो म्हणजे झालेलाच आहे घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल कारोंडेकरांचा चिक्का, जो आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असतोय हा कारोंडेकरांचा चिक्क्या आणि घोटचा सर्जा. ह्या जोडीला रोखणं कठीण आहे, परंतु बकासूर आहे, काही काळजी करू नका. चार नंबरचा पैरा आहे निलेश निलेश काळे यांचा घरचा जलवा जो छत्रपती संभाजीनगरकरांचा आहे आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल नंदेश्वर करा नंदेश्वर यांचा पुष्पराज. ही जोडी चिंचाळे मैदानामध्ये पळाली होती आणि सांगली जिल्ह्यामध्ये ते मैदान होतं आणि नक्कीच हे मैदान जे आहे ते सांगली जिल्ह्यामध्येच आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये हीच जोडी पुन्हा पळताना दिसेल आपल्या. आणि नक्कीच बघूया, जलवा सुद्धा एक साधा सुद्धा बैल नाही, या बैलाच्या नावावरती अनेक किताब आहेत, दोन ते तीन ट्रॅक्टर जिंकलेत, एक दोन जे सी बी जिंकलेत आणि नक्कीच खूप मोठं छत्रपती संभाजीनगरमध्ये या बैलाचं नाव आहे. उद्या काय कमाल करतोय बघूया. पाच नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या सातशे बावीस आणि नक्कीच उद्या हरण्या पळताना दिसेल आपल्याला शिरसवडीकरांच्या रायफल सोबत. त्यांची अपडेट अजून मिळाली नाहीये, परंतु चर्चा चालू आहे, हाच पैरा होऊ शकतो, परंतु बघूया आता उद्याच समजेल की हा पैरा होतोय की काय होतोय, बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या पैऱ्यासाठी.
सहा नंबरचा पहिला आहे पैरा आहे जालनाकरांचा सिंघम आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मथुर फार्म चिंचाळे यांचा अर्जुन. आणि अर्जुन सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, दोन्ही खांदी पब्लिकचं बेताळ असं म्हटलं जातं अशा अर्जुनला. आणि नक्कीच उद्याच्या मैदाने काय मैदानामध्ये उद्या काय कमाल करते ही जोडी बघूया. खूप सारे शुभेच्छा अर्जुन आणि सिंघम या दोघांना. सात नंबरचा पैरा आहे, आज सेमीमध्ये या बैलाचा पराभव झाला मुंबईचा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत उद्या पळताना दिसेल शॉटगन ज्याला म्हटलं जातं असा हा मेहरबान. आणि नक्कीच ही जोडी जिथं जिथं पळाली तिथं तिथं गुलाल मिळवलाय. आणि नक्कीच उद्या मोठं मैदान आहे आणि मग की रकमेच्या बाबतीत समजा एक ते नऊ बक्षीस आहे आणि नक्कीच फायनलला एक ते नऊ मध्ये ज्या राहणार आहेत गाड्या त्यांच्यासाठी खूप छान बक्षीस आहेत. आणि नक्कीच उद्या ही जोडी आपल्याला पळताना दिसेल आणि विठ्ठल नानाच या गाडीवरती असतील. नक्कीच खूप सारे शुभेच्छा भोंगा आणि शॉटगन मेहरबान या जोडीला. आठ नंबरचा पैरा आहे ओगलेवाडीचा तेजा, म्हणजेच संग्राम उदयसिंह पाटील यांचा लाडका तेजा. हा तेजा पळताना दिसेल आपल्याला विठ्ठल नाना यांच्या दिवाण्या या बैला सोबत. आणि नक्कीच दिवाण्या सुद्धा एक टॉपचा बैल आहे, नामांकित बैल आहे आणि नक्कीच तेजा सुद्धा एक टॉपचा बैल आहे. नक्कीच हिंद केसरी तेजा आणि हिंद केसरी दिवाण दिवाण्या ही जोडी उद्या पळताना दिसेल. संबंध महाराष्ट्र बघेल या जोडीचा पळ कसा आहे कसा नाही. खूप सारे शुभेच्छा या जोडीला सुद्धा. नऊ नंबरचा पैरा आहे डायमंड आणि देवा विनायक शेठ यांचा घरचा साज पळताना दिसेल आपल्याला. आणि नक्कीच ही बैल सुद्धा टॉपची बैल आहेत, खूप स्पीडनं पळतात आणि नक्कीच उद्या देवा आणि डायमंड ही जोडी पळताना दिसली तर संबंध महाराष्ट्र या बैलांचा पळ बघेल, कारण की बैलांचा पळ खूप स्पीड आहे. नक्कीच बघावं लागेल की उद्या काय टॉपण्या पळतायत की ही जोडी. गट क्रमांक सॉरी दहा नंबरचा पैरा आहे दैवत गोवेकर यांचा बैजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मुरुमकरांचा सुंदर. हा सुंदर जो आहे मुरुमकरांचा सुंदर खूप छान पळतो, उत्तमरित्या स्पीड आहे या बैलाला आणि चांगला दोनशे फुटात जसा सर्जा पळतो तसा तो शंभर फुटामध्ये जरा निकालाला हावरा आहे. बघूया उद्या काय कमाल करतोय. आणि दैवत गोवेकर यांचा बैजा जो आहे तो खूप दिवसांनी कमबॅक करतो आणि नक्कीच तो कमबॅक असं करतोय की बघूया उद्या, कारण की त्याचा जो पैरा असतो छत्रपती संभाजीनगरकरांच्या लखनसोबत जास्त करून असतो, परंतु लखन बद्दल अजून लखन पळाला नाही, काय समजेना झाले. बघूया, कोणाला माहित असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अकरा नंबरचा पैरा जो आहे ते सम्राट आणि राजा छत्रपती संभाजीनगरचा घरचा साज उद्या शाकीर पठाण यांचा आहे. आणि नक्कीच आपले एक सबस्क्रायबर आहे ते दोघे जण सी एस के स्टेटस आणि काही जलालुद्दीन का काहीतरी असं नाव आहे त्यांचं, ते खूप शाकीर भाई यांचे फॅन्स आहेत. आणि नक्कीच फॅन्स असतातच, प्रत्येकाचे फॅन्स आहेत, जसे विठ्ठलनानांचे फॅन्स आहेत, बकासूरचे फॅन आहेत, सर्जेचे फॅन्स आहेत, मथुरचे फॅन आहेत, तसे शाकीर भाईंचे सुद्धा खूप मोठे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये फॅन्स आहेत. तर नक्कीच त्यांची कमेंट्स ही चांगली असते आपल्याला आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा उद्या शाकीर पठाण यांच्या घरच्या साजाला राजा आणि सम्राट या जोडीला. बारा नंबरचा पैरा आहे सुंदर या भारत या बैलगाडा क्षेत्रातील भारत महान भारत केसरी सुंदर आणि तसेच सप्तहिंद केसरी असलेला सुंदर सुभाष तात्या मांगडे यांचं काळीज सुंदर उद्या पळताना दिसेल. सुंदर उर्फ बॉस हा पळताना दिसेल बिरजा या बैलासोबत. आणि नक्कीच ही जोडी एकदा पळाली होती, पुणे जिल्ह्यामध्ये मैदान झालं होतं आणि त्या मैदानामध्ये यांनी गुलाल मिळाला होता. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी जर पळाली तर शंभर टक्के गुलाल असतो. सुंदर अजून संपणार नाही आणि संपूनही देत नाही तात्या त्याला. तेरा नंबरचा पैरा आहे चित्र्या आणि घरणिकीचा राजा. घरणिकीच्या राजाबद्दल अपडेट खूप लोक मागतायत, परंतु माझ्याकडे सुद्धा अपडेट नाही. परंतु घरणिकीच्या राजाच्या पायाला लागलं होतं, परंतु सांगितलंय की त्यांच्या मालकाने सांगितले आता व्यवस्थित झालाय तो, परंतु उद्या जर पळाला तर घरणिकीचा राजा कन्फर्म नाहीये पळेल म्हणून, परंतु जर पळाला तर घरणिकीचा राजा आणि चित्र्या, कारण की ही जोड टॉपची गाडी हरवण्यासाठी सज्ज आहेत. आणि नक्कीच त्या दिवशी समजलं असतं, कारण की बैलाच्या जर पायाला लागलं होतं त्याच्यामुळे पळालं नाही, पण तर चांगल्या चांगल्या गाड्या हरवण्याची धमक त्या घरणिकीच्या राजा राजामध्ये आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा घरणिकीच्या राजाला सुद्धा. चौदा नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडकवडकी यांचा कॉकटेलचा आज पराभव झाला, परंतु तो उद्या पळतोय सोन्या उर्फ धोनी या बैलासोबत. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. आणि उद्या पंधरा नंबरचा पैरा घरचा साज पळताना दिसेल. बापूसाहेब आंबेडकर वडकी यांचा घरचा साज बावीस अकरा सोन्या बावीस अकरा पिस्टन ही जोडी उद्या महाराष्ट्राला बघायला मिळेल. परंतु बघूया काय कमाल होते उद्या. आणि हेच होते अंदाजित पंधरा पैरे, एक त्यातले एक टॉपचे पैरे जे आहेत ते फिक्स झालेले आहेत, काही पैरे एक अंदाजित आहेत. जर तुम्हाला जर वाटत असतील ते हा पैरे होऊ शक हे पैरे होऊ शकतात तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल आहे की फॉर किरण या चॅनलवरती नक्कीच शेअर लाईक आणि सबस्क्राईब करा. तिथे पण सुद्धा आपले बैलगाड्या शर्यतीचे व्हिडिओ येतील. धन्यवाद.